कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.
हे बघा, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि आता बघा सकाळचे वाजले 7 आणि आम्ही आलोय शेतात. आई घेऊन आले भात झोडायला, मुठीवर भात झोडायचं, पाऊस येतो म्हणून. शाळेतली पोरं ही बघा.
मी सुट्टी बिट्टी काय नाही काढली.
<laughs>
घरात सुटत नाही.
हे असं आमचं आहे काम. पाऊस आला की परत गोळा करायचंय. <laughs> हा बाई, घडशी भाई घडशी. बघा किती मेहनत घ्यावं लागते, सकाळ दुपार संध्याकाळ. पण उन्हातून काम नाही होत बाबा आपल्याने. काय ते उन्हाच्या आधी आणि उन्हाच्या नंतर काय शे. बघा कसं आहे.
जीवाची हालत हालत करतो पाऊस. नको तो संसार, नको ती शेती.
संसार नको, नको शेती. कुणबी समाज वर्षाचे 12 महिने शेतात. हा, 9ची बस बंद झाले. चलो कंटिन्यू करेंगे हम लोग व्लॉग. बघा आजचं वातावरण आता 11:30 आमचं एवढं झालंय. आणि भाईसाहेब आलेत मुंबईतून डायरेक्ट आले. त्याला शेतात द्यायचंय काम, झोडायला कापायला. करशील ना? करशील की नाही? नाही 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 नाही. चलो आता आम्ही भात सोडून आलोय, भात कापून आलोय आणि तुळशीचं लग्न आहे आज आमच्याकडे. तर आई तुळशीच्या लग्नाची तयारी चालू करते. सारवण चालू आहे. कसे सारवते. तुळस झालेली आहे. हे आईनं तयार करून ठेवले आधीच. गोंडे ताईला आणायला सांगितलं, ते मस्त अशी घेऊन येता वेळी. आणि हे आणि आमच्या इथेच ऊस लावलेला आहे मी आधीच. दरवर्षी एक एक मिळतो. हे दिसणार नाही तुम्हाला. हा बघा.
हे बघा, मस्त असा ऊस. अरुण आता रांगोळीला मस्त अशी सुरुवात केली. तुळशी हा आरू बाबू चहा पिते. आईने, अरे तू दरवर्षी हीच रांगोळी इथं काढतेस, बघितलं तर जरा वेगळी काढ ना.
ताई,
काय पालखीला पण ना
मी कुठं काढलेली रांगोळी मोठ्या ताईने काढली.
आवळे चिंच आहे ते बघ, चिंच तुम्हाला नाही, तुम्हाला आई चिंच.
आवडे दिसतायत काय तुम्हाला?
नवरा नवरी आईच्या भाषेत दादा लक्ष्मी तुळसच नाही दिसत आहे.
आवला कुठे आहे ताई? आवला कुठे आहे?
हे तुळस, तुळशीला पूर्ण तिने बांधला नाही. गेल्या वर्षी इथे ऊस ठेवला होता इथे. आयशी हे केलं
सगळा ऊस आणि सगळी तयारी
मस्त अशी. बा स्वरा लवकर आता काढते, आता छाप उठवते छाप. आरू पाटाची रांगोळी, कानामुळा ही रांगोळी पूर्ण केली आरूने.
मोठा आहे.
तुळशी वाह. त्या बार आणलेत, दाखव शौर्य जरा उचलते. पप्पा बार असे घेऊन आलेत मस्तपैकी. अजून काय काय आहे या दोन पिशवी त्याने डिवाइड केलंय आर्या स्वराने. तुझं दाखव, हे काय आहे?
ते वर आपल्या इथं मोठं वर उडतं आणि वाजतं.
अच्छा, हे पण काय काय आणलंय नवीन, हे काय माहित नाही, हे लावायला पाहिजे.
हा, तिकडून खालून लावतात.
तुळशीचं लग्न लागणार.
असं असं लावतात.
शौर्य
असं संपलंय, फुटलंय. असं नसतं, असं लावतात.
नाही,
नाही, तिकडं काय नाही घरात.
शौर्य, शौर्य आणला नाही. शौर्य दाखव तुझं काय आहे.
आमची गावची मजा म्हणजे अशी असते हो. तुळशीचं लग्न. बघा,
हा
बघा,
दाखव ना शौर्य नीट.
ही बघा,
एवढाच एवढा मोठा बॉक्स कसला आणलाय?
हे बघा.
काय आहे? अयो भरपूर आहे शौर्य.
ती गेल्या वर्षी आहे ती सगळी.
मग गेल्या वर्षीचा. अरे वा, यशला ठेवलेस की नाही अजून?
आमचं काय नाही शौर्य.
एवढूस संजय, आई शपथ. अरे तू पूर्ण दुकान उचलून आणलंस मग. बघा किती चक्र आहे त्याच्याकडे, पाऊस आणि काय काय आहे. हे काय आहे? फुलभाजीचे बॉक्स. शौर्य हे सगळं, हे बारबीर.
शौर्य खुश? एवढे सगळं फटाके काय लावशील काय आज? लावणार आहेस काय?
आता लावून देतो.
हा,
आताच लावून देतो.
लावायला सुरुवात केलीस? बा, यशला आहेत काय आधी? यशला ठेवलेस काय?
नाही, कंटाळा येतो.
वाजवायला कंटाळा येतो म्हणून गेल्या वर्षीचे ठेवलेस की काय? बोल काहीतरी.
हा.
हा, गेल्या वर्षीचे आहेत?
हा. हा, हवे असले तर घे, त्याचे काही नाही.
लावायला.
काहीच नाही. हवं असले तर घे अदर.
काय नको, लाव तू सगळे, लाव तू.
नाही नाही, ये मला नाही आवडत. तुला कसं बघ, तू तुझ्या संपवल्याशिवाय राहणार नाही मी. धर.
ते यशला ठेवलंच की नाही?
घे रे, घे. आपण वाजवू रे, आपण वाजवू. हा चल. दिवाळी, हॅपी दिवाळी सगळे. दिवाळी सुरू होऊ दे, मग लावला आपण वाजवायला सगळे.
हॅपी दिवाळी.
जी माझ्यात टाक तुझे पण बाहेर.
काय? अरे मग तुला पोहे मिळते.
देखो.
हा, आरू झाली आमची तयार जायला. ए शौर्य, पोहे भेटतील ते कशात ठेवशील? मी जन काहीतरी करायला घेतलं नाही. रांगोळी तिची आमच्या जन्माची घाई असते. पालखी असो पण त्या लावायला लागले. आंघोळ जा कर. तुलसी बाबा
गर्दी हवा असलं ते घे.
ही मी काढले छोटूशी. आणि हे
सांची, तुला हवंय ना?
हा, ही बघा कायशी सांगते. <laughs> काय सांगतेस? <laughs> पप्पांना आमच्या कमी हे होतं म्हणून इथे बल्ब लावलाय मी. उजेड मस्त.
हवं तेवढं सगळं घ्या माझ्याकडे.
सांची, तुझे फटाके कुठं आहेत?
घरी आहे.
काय केलंय घरात? अरे काय
काय? काय म्हणजे काय?
कुठं आहेत?
गोट्यातली पाय
हे कुठं आहेत? काय केलं तुझ्या? काय केलेस बोल. ही बघा सांची
लागते ती.
आणि याची फुल तयारी आहे बाबा, फटाके घेऊन. हा मस्त असा आकाश कंदील आमचा.
अभी हम रेडी होंगे और जाऊंगे.
चलो, अशी आमची तयारी झाली. आईने काय काय ठेवलंय सुपामध्ये बघा. फोटो काढून ठेवायला सांगते मला. आणि हे पोहे, हे बघा, अशी तयारी करावी लागते.
जड्या उपस्थित झाली तिथे.
बस बत्ती जाईल.
अरे एकदाच लाव चांगलं.
कपिल लागणार की ना झाली?
नाही, 2 दिवस सुट्टी टाकली भाताला.
स्पेशल. अरे झाला माल.
जा तुम्ही कधी ठेवशील?
शिवमाल का टायमातच नाही लागत माल.
नंतर असं पकडतील ना तेव्हा. लावशील.
हो, एवढी मोठी असायची.
अरे स्टार्टिंग.
आईला बोलली कॉल करू नको, तरी ताई कॉल
लावतानाच संपते ती. ते गेली. अरे दुसरी जोडायची ना त्याला.
एक सांगतो तुला, सांगतो. हे बघ, एकच कशाला एकरायचं नाही, अशी जागी लावायची, कंटाळायचं लावून.
नाही पेटत लगेच.
अरे ही पंती ने जरा तिकडे.
काय रे बाबा, एक दिवा घे.
दुसरं घे अजून एक.
अरे आहेत बघ किती ते, नको म्हणतो बघ. असू दे, मी उद्या लावीन.
गेल्या वर्षीपासूनच आहेत.
शेतात नेऊन लावतो.
यंदाचं ना मग.
अजून मी लावतो.
काय बोलतो, तोंड आलो तुझं.
ओम केशवाय नमः.
मला बोलत नाही कुठं.
नारायणाय नमः.
आतमध्ये टाका, आतमध्ये टाका.
संपली रे.
आतमध्ये टाका.
अक्षताच्या हात जोडायचे.
हो, जरा जास्त स्पीड व्हायचा.
तोच लागला ना आता, पेटला कुठला?
संपला, संपला.
दामोदराय नमः. अनिरुद्धाय नमः. सर्व सर्व विष्णू वर्तमान
लाव ना.
वृंदाजित गोपाल कृष्ण देवताभ्यो नमो नमः. विवाहं च करिष्ये. आता पाणी सोड. इथे का म्हणा, विवाहं च करिष्ये, रथाचे च करिष्ये. वृंदाजित गोपाल कृष्ण देवताभ्यो नमो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि, आसनार्थे अक्षतां समर्पयामि, पादयोः पाद्यं समर्पयामि, पाद्यन्तरेण अर्घ्यं समर्पयामि. सुगंधीनि मालत्यादीनि प्रभो मया पुष्पाणि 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 समर्पयामि. अथ पंचामृत स्नानं समर्पयामि.
पाच बॉक्स होते, 20 20चे.
देवताभ्यो नमो नमः.
मोठे होते ते, तिकडे मुंबईचे.
पंचामृत स्नानं समर्पयामि.
सगळे लाव, सांची
आणखी काय?
हे धर, हे धर, हे धर, हे धर.
अलंकारार्थे ठेव. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुंकुमां सकल सौभाग्य द्रव्यं च समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि मया पूजार्थं पुष्पाणि नानाविध समर्पयामि.
लाव ना, लाव.
धूपं समर्पयामि ते वनस्पती
लागला.
समर्पयामि. नैवेद्यार्थे.
ए?
हे बघ, या दोघांच्या वाटलं पाणी गेलो. हे घे, देतोय मी हातावर. नैवेद्यार्थे पंचामृत करिष्ये. गोपाल कृष्ण नमः.
लाव लवकर.
हा.
बाबू तांदूळ.
बाबा जातील.
सुरुवात झाली.
आरू लाव.
ए तांदूळ आणि तांदूळ.
शुभमंगल. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळं विनायकमहं चिंतामणि देवराम लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरमुदराम ग्रामे रांजण नामके गणपती कुर्यात् मंगलं शुभमंगलम्.
श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते युद्धपते सीतापती श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां शुभमंगल. लग्नगती समीप नवरा घेऊन
आत्ताच लावला तिने. हे बघ, हिने आत्ताच लावला.
पूजन करा अंतर्पटाते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे कराई वाजंत्रे.
आरू लाग.
लक्ष्मीपते ते गृह.
हा दुसरा वाला. संपलं ना ते? कुठं आहे? नाही आहे.
खाली पडायला आणि वाजव.
अरे तो लाव. हा हा.
खाली वरती नाही वाजत.
वाजला.
उलटा उलटा ठेवला ना.
नाही, बरोबर आहे.
काय आहे ते फक्त.
काय आहे फक्त.
भाई हा हा भाई हे बाजूला हो.
लावपर्यंत गेला.
जीवाच्या मनात आवाज मोठा आहे त्याचा.
त्याच्यात होते ना तांदूळ.
विराज, बाय बाय. विराज, मला देतोय, सगळ्यांना दे.
सगळी फसली ताई त्याच्यात.
लाव.
बरोबर हा दांडका.
पण आता लावतो खदलवतो.
आम्ही चालले माझ्या मोठ्या घरी आमच्या. घरात हाय. हा धूर बघ, इकडे आलाय धूर. हो. अगं, बॅटरी नाही आणला ना तिने.
प्रॉब्लेम आहे.
झाला. हे नको. अरे भाऊ, हे वय गेल्या वर्षी जायचं.
अगं नाही ते लागत, ते गेल्या वर्षीचे आहेत.
हा, परत रिटर्न ये मोबाईल.
अरे काय झालं माहिती काय? वरती लावली नाही अर्धी.
चिंतामणी देवराम लेण्याद्री गिरिजात्मजं विघ्नेश्वरवदराम ग्रामे नामके गणपती कुर्यात् सदा मंगलं शिवमंगलम्.